सध्या उन्हाळ्याची सुट्टी लागली आहे, त्यामुळे अनेकांची पावले गावी वळत आहेत. गाव म्हटलं की पहिले आठवते ST बस. गावी एका ठिकाणाहून दुसरीकडे जाताना, तालुक्याला बाजारासाठी जाताना हमखास ST बसमधून प्रवास करावा लागतो. बसमध्ये सीट पकडण्यासाठी प्रत्येकजण काही ना काही शक्कल लढवत असतो. अशात सोशल मीडियावरती एका आजोबांचा भन्नाट video viral झालाय. बस पकडण्यासाठी काही व्यक्ती खिडकीतून रुमाल किंवा बॅग टाकून आपली सीट असल्याचा दावा करतात. मात्र या आजोबांनी थेट खिडकीतून बसमध्ये जाण्याचा प्रयत्न केला. त्यांच्या प्रयत्नाचा व्हिडिओ आता सोशल मीडियावरती जोरदार व्हायरल होतोय. व्हिडिओ पाहून तुम्ही देखील पोट दुखेपर्यंत हसत राहाल. संपूर्ण व्हिडिओ पाहूया, त्याआधी HPN न्यूजला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करून नोटिफिकेशन्स मिळवा. व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकता की बस स्थानकात बस आली. बस आलेली पाहून सर्वजण दरवाजाजवळ येऊन उभे होतात. एक एक करून आतमध्ये जाऊन जागा फिक्स करण्याचा प्रयत्न करतात. मात्र या सर्वांमध्ये आपला नंबर कधी येणार आणि आपल्याला सीट मिळणार की नाही या विचाराने एक आजोबा तेथेच उभे आहेत. काही वेळाने या आजोबांना शक्कल सुचते आणि ते थेट खिडकीतून जवळ येतात आणि तेथून बसमध्ये चढण्याचा प्रयत्न करतात. आता बसची खिडकी लहान असल्यानं त्यांना सहज आतमध्ये जाता येत नाही. आधी ते खिडकीला लटकतात, त्यानंतर तेथून आपले पाय बसमध्ये ठेवतात आणि जाण्याचा प्रयत्न करतात. मात्र जागा लहान असल्यानं या आजोबांची काहीशी फजिती झाल्याचं दिसतंय. आजोबांचा स्टंट पाहून बस चालक खाली येतात आणि आजोबांना असं करण्यापासून रोखतात. मात्र कुणाचं ऐकतील ते आजोबा कसले, तरी आजोबा तसेच खिडकीला लटकून राहतात. तिथे असलेल्या अन्य प्रवाशांनी आजोबांचा एक व्हिडिओ आपल्या फोनमध्ये रेकॉर्ड केला. आजोबा आता इतके आगाव आहेत तर लहानपणी किती आगाव असतील अशी कमेंट एका नेटकऱ्याने केली आहे.